हॅलो, हाय, नमस्कार. कशा सर्वजण मजेत असणार. तर आता दुपारचा टाईम झालेला आहे, साडेतीन होत आलेले. तर चला आता माझे थोडे कामं राहिलेले आहेत ते तुमच्यासोबत शेअर करते. परत मी किचनची साफसफाई आता एक झालेले एक पाच सहा दिवस झाले मी लक्ष दिलेलं नाही, काय हालत झालेली ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा. तर आता बघून घ्या किती पसारा झालेला रॅकवर. आणि आपलं चार पाच दिवस कुठं लक्ष नसलं का नाही तर घराची अशीच हाल हालत होत असती. आणि तब्येत पण बरी नव्हती आणि त्यात भरपूर अशा गोष्टी झाल्या की माझी इच्छा पण नव्हती व्हिडिओ वगैरे करायची. पण ते काय होतं, कोण आपल्याला काय बोललं ना आपलं डिमोटिवेट होऊन जात असतो आपण. त्यामुळे सर्व गोष्टी माझ्या थांबून गेल्या. घरात पण इत मन लागत नव्हतं माझं. तर बघू शकता आता बघा किती पसारा झालेला आहे सर्व. आता मी आवरून घेत आहे. आणि पोरं कसे आहे ना पूर्ण घाण करून ठेवत असतात बघा घर वगैरे, आणि रॅकसुद्धा सोडत नसतात. काने कोपरे त्यांना सर्व गोष्टी माहिती असतात. आणि आता हे बघा त्यांचेच बिस्किटीचे डबे वगैरे इकडं तिकडं पडलेले होते, मग ते सुद्धा मी व्यवस्थित आता ठेवून घेत आहे. आता मला एक दिवस भांडे वगैरे पण घासायला काढायचे. आणि काय चाललंय बाहेर ना काम चाललेलं आहे ब घराचं वगैरे, तर धूर माती इतकी उडती ना प्रचंड प्रमाणात, तर मग खूपच धूर माती झालेली. तर मी आता सर्व भांडे वगैरे सरकरून व्यवस्थित अशी धूर माती काढून घेत आहे, पुसून घेत आहे. परत हे माझे किचनचे कपडे वगैरे ते सर्व आपलं इथं ठेवून देत आहे आता ड्रेसिंग टेबलच्या खाली. आणि त्याचबरोबर आता डब्याखाली पण बघू शकता तुम्ही किती घाण झाली. तर खूप घाण वगैरे झालेली बघा डब्याखाली पण. मग ते कसे तिथं मी सर्व तांदूळचे परत पीठ आणि आपलं थोडाफार किराणा वगैरे पण मी त्या साईडला ठेवलेला आहे. त्यामुळे आणि पोरं सारखं म्हणजे हे करत असतात, हात लावत असतात, त्यामुळे अजून जास्त घाण होऊन जातं. आणि त्याचबरोबर आता मी फ्रीज साफ करायला घेत आहे. तर फ्रीजमध्ये बघू शकता आपण काय करायचं, एक सात आठ म्हणजे चार पाच दिवसांनी चेक करायचं, कारण की भाजी आपण हप्त्याची भरत असतो. त्यावेळेस काय होतं आपण सर्व व्यव भरून ठेवत असतो. कोणाकोणाची तर सवय अशी असते भाजी आणायची आणि डायरेक्ट फ्रीजमध्ये टाकायचं. त्याने काय होतं भाजी खराब होऊन जात असते. फ्रीजमध्ये जास्त दिवस पण ठेवले ना ते खराब होते. त्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस भाजी आणू ना बायचान्स तुम्हाला टाईम नसेल तर एक दिवस ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी काढून सर्व साफसफाई करून मस्तपैकी त्याला निवडून वगैरे पिशवीमध्ये किंवा कागदामध्ये मस्त असं रॅप करून ठेवायचं. भाजी चांगली पण राहते चार पाच दिवस आणि सर्व छान राहते, फ्रेश दिसते एकदम. मग तेवढं काम करायचं आपण, नाही तर मग काय ठेवायचं आणि परत ते सडूस तर त्या फ्रीजमध्येच राहतं. कोणाकोणाचं मी खूप जणांचं बघितलं आहे, त्यामुळे बोलते ताईंनो.
त्याबरोबर आता बघा मी फ्रीजसुद्धा क्लीन करून घेते. आणि असं कसं आहे ना, हवा धूर माती खूप असल्यामुळे ना लगेच धूर माती बसून जाते, त्यामुळे मग मी चार पाच दिवसाला करून घेत आहे. आणि त्याचबरोबर माझी तब्येत पण बरी नव्हती आणि कोण काय बोललं ना तर म्हणजे व्हिडिओसुद्धा बनवू वाटत नसतं बघा ताईंनो. आता सर्व गोष्टी तर आपल्या हातात नसतात. आता सर्व गोष्टी म्हणजे काय लकीली काय गोष्टी म्हणजे लागून जातात, नाही तर नाही पण होत. त्यामुळे इतकं चिंता करायची नाही. आणि मी विचार केलेला आपलं जे आहे ते आपण काम करत राहायचं, ज्याला काय बोलायचं आहे बोलून द्यायचं आणि बस मी तेच करत असते. आता कोण किती पण काय बोलू द्या, मी फक्त माझ्या मनाचं ऐकते आणि माझ्या मनाने जे अस वाटेल ते मी करत असते. तर कधीच आपण स्वतःला म्हणजे त्यावेळेस वाटतं आपल्याला डिमोटिवेट होत असतो आपण, पण होऊन द्यायचं नाही आता स्वतःला, कारण की आपल्याला काय करायचं असेल ना तर थोड्या गोष्टी लोकांच्या पण ऐकून घ्यावा लागतात. तर बघू शकता मी आता सर्व कोथिंबीर वगैरे थोडीफार होती ती सडत होती, त्यामुळे ती पण काढून ठेवली. ती पण मी डब्यामध्ये साफ वगैरे करून ठेवलेली. आणि आता भांडे वगैरे पण क्लीन करून घ्यायचे. त्या अगोदर सर्व मी पसारा इकडच्या तिकडचं सर्व काढून घेत आहे. तर भांडेसुद्धा मी डायरेक्ट नाही, पहिला आपलं खरकटं वगैरे काढून घ्यायचं आणि त्यानंतर ना भांडे घासायला घ्यायचे, जेणेकरून कसं आपल्याला हलकं जातं भांडे वगैरे घासायला. नाही तर कोणाकोणाला सवय असते बेसिंगमध्ये न चालू करायचं आणि लगेच तिथंच म्हणजे खरकटं टाकायचं आणि घासून घ्यायचं. तसं न करता पहिला काढून घ्या आणि त्यानंतर ना घासून टाका, त्यानंतर ना क्लीन करा, म्हणजे कसं आपल्यालासुद्धा बरं वाटतं ह्या सर्व गोष्टी केल्या. आणि छोटे मोठे असतात ते आपल्याला समजून घ्यावं लागतं असे. तर चला आता मी लिक्विड टाकते, बरोबर साबण पण आहे. दोघांचं कॉम्बिनेशन असलं का नाही जरा जास्त फेस होतो आणि छान वाटतं घासायला पण. आणि भांड्यांमध्ये बघा आपण फेस जरा जास्त असला ना तर भांडेसुद्धा मस्त असं चकचकीत होत असतं आणि छान पण वाटतं बघा, चमकतं असे भांडे आपले छान. तर चला आता मी भांडे घासून घेते. तर मी किचन धुवायच्या अगोदर सर्व किचनवरचा व्यवस्थित असं पसारा काढून घेते आणि माझे भांडेसुद्धा झालेले बघू शकता तुम्ही. आणि आता जे किचनवरचा पसारा आहे एक्स्ट्राचं तो सर्व काढून घेणार आहे, कारण की गॅस आज क्लीन करायचं आहे मला. तर मी तुम्हाला बोललेलीच आहे दोन तीन दिवसात मी एकदा गॅस क्लीन करते. म्हणजे कधी कसं डाळ भात वगैरे आपण केलो ना त्यावेळेसच जास्त करून भा किचन खराब होतं. आणि मग मी मी लव डेली करत नाही डाळ भात, कारण की एवढं आवडत नाही, पोरांसाठीच मला करावा लागतो. आणि डेली डेली खाऊन पण कंटाळा येतो बघा वरण भात वगैरे.
आता त्यानंतर ना बघा, आता मी मस्त पहिलं आता किचनच्या वरचं घासून घेत आहे छान स्टाईल वगैरे, कारण की त्याच्यावरच आपलं तेल वगैरे भरपूर उडलेलं असतं आणि चिकटपणा खूप येतो आणि एकदमच आपण करायला घेतलो ना तर लवकर क्लीन होत नाही. त्यामुळे आपण डेली एक दोन दिवसाच्या आड करत राहिलो ना तर बरं असतं. आता डेली धुवायला पण मला काय नाही, पण कसं आहे ना, पोरं लहान असल्यामुळं ना काहीच करून देत नाही कामं, त्यामुळे मग मला सर्व गोष्टी असे मॅनेज करून ठेवायला लागतं, कधी काय करायचे काय नाही, तेव्हाच जमत असतं. बघू शकता तुम्ही. आता मी सर्व जे किचनवरचं मिठी मिठाचा भरणी वगैरे जे आहे ते सर्व तिथे ठेवून देत आहे घासून, आणि आता किचन कट्टा घासून घ्यायचा आहे मला. तर गॅस धुवायच्या अगोदर आपण काय करायचं, त्यावर पाणी टाकून थोडा वेळ भिजवायला ठेवायचं गॅस, किचन कट्टा वगैरे. म्हणजे काय होतं, जे ऑइली वस्तू वगैरे असतात ते सुद्धा सुटतात, त्याचबरोबर म्हणजे घाण वगैरे असेल ती सुद्धा सर्व निघून जाते आणि गॅसवरची पण आपली दुधाची किंवा चायची सर्व गोष्टी निघून जातात. त्यामुळे पाणी टाकून थोडा वेळ भिजवून ठेवायचं गॅस आणि त्यानंतर ना घासायचं, म्हणजे झटकीपट लवकर होऊन जात असतं बघा. तर आता मी पण आता स्वच्छ असं क्लीन करून घेत आहे.
तर किचन कट्ट्यामधला सर्वात मेन भाग म्हणजे बेसिंग असतो, कारण की बेसिंग आपलं क्लीन स्वच्छ असलं का नाही आपल्या घरात कॉकरोच होत नाही काय नाही, कारण की बेसिंगमधूनच कॉकरोच वगैरे जास्त करून निघत असतात. आणि आपलं खाली जे आपण कांदे वगैरे ठेवतो तिथंसुद्धा सारखं क्लीन करून ठेवायचं, मग आपल्या घरात कॉकरोच होत नाही. आता मला इथून इथं येऊन दोन ते तीन महिने झाले, खालच्या घरांमध्ये खूपच कॉकरोच आहे, पण बघू शकता आमच्या घरात एकसुद्धा कॉकरोच नसतं. आणि बाय चान्स कधी तर दिसलं तरी ना ते सुद्धा मी लगेच म्हणजे बाहेर काढून टाकत असती. तर आपण म्हणजे स्वच्छता ठेवली ना तर घरात काहीच होत नसतं, स्वच्छ राहतं घर आपलं. तर आता मी बेसिंगसुद्धा छान असं क्लीन केलं आहे. तर माझं बेसिंग मी डेली घासत असते, भांडे झाले ना माझे त्यावेळेस मी बेसिंग क्लीन करत असते आपलं. आणि कसं आहे किचन आपलं स्वच्छ असलं का नाही आपल्यालाच बरं वाटतं, कारण की आपल्यालाच या किचनमध्ये आपला म्हणजे दिवसाचा अर्ध्याच्या वरी दिवस हा किचनमध्येच जात असतो आपला. त्यामुळे आपण जेवढं स्वच्छ ठेवू तेवढं आपल्यालासुद्धा बरं वाटतं, त्यामुळे क्लीन ठेवत जा. आणि त्यानंतर आता बघू शकता मी चाय ठेवला आता माझ्यासाठी. तर मी माझ्यासाठी ब्लॅक टी करून घेतलेली आहे मस्त अशी, आणि छान लागते ब्लॅक टी पण कधीतरी. आणि सर्दी वगैरे असल्यामुळे ना बरं वाटत नाही, त्यामुळे ते ब्लॅक टीच घेतलेली, मस्त काढा केल्यासारखं केले आणि ती पिती आता मी. तर संध्याकाळचा टाईम झालेला आहे, आता देवाबत्ती करूया. आता मी स्वामींची नित्यसेवा पण थोडी म्हणजे पार करत आहे, तर ते पण तुमच्यासोबत मी आता शेअर करत आहे. तर चला आता मी मंदिर पण किचनमधून हॉलमध्ये ठेवलेलं आहे, चला तुम्हाला मी दाखवते कसं ठेवलं आहे कसं नाही. चल मी तर मी तुम्हाला किचन माझं टूर दाखवलं त्यावेळेस बघा किचनमध्ये ह्या साईडला होतं माझं मंदिर. त्यानंतर ना आता मी ही पूर्व दिशाच आहे, तर पूर्व दिशेला मस्त असं मी मंदिर खालच्या खालीच ठेवलेलं आहे, कारण की बघा स्वामींची आपल्याला नित्यसेवा करायची असली तर आपल्याला सर्व गोष्टी खाली बसून निवांत सर्व गोष्टी करता येतात, त्यामुळे मग मी खालीच ठेवलं छानपैकी. आणि ते एक बरं आहे की आता पोरं काहीच करत नाही आहे, मस्त त्यात लायटिंग सोडली, डेकोरेशन खूप छान वाटतं आणि हॉलमध्ये पण खूप प्रसन्न वाटतंय. आणि आता मी नित्यसेवा म्हणजे फक्त काय करते बघा, माझ्याकडनं जेवढं जमेल तेवढं मी करते मनापासून. आपल्याला दिवसभरातून स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. आणि त्याचबरोबर मी आपलं महाजप करते, ते पण एकच करत आहे, कारण की मला ज पॉसिबल होत नाही आणि पोरं एक महाजप करायलासुद्धा म्हणजे त्रास देते त्रास देत असता. आणि आता तुम्ही बघू शकता कसे करता कसं नाही. तर मी पारायणसुद्धा करायचा प्रयत्न करणार आहे, ते पण लवकरच करेल, ते पण तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा आणि आतापर्यंत असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तर बघू शकता आता मी एक महाजप करते आणि मयंक किती मध्ये मध्ये आवाज असतो त्यांच्या सर्व गोष्टी असतात, तर मी त्या सर्व गोष्टी म्हणजे <laughs> मॅनेज करून करायचं म्हणलं ना तर ते जाऊ द्या, ते स्वामी पण आपले मान्य करता की बाबा लेकर कसे करताय. फक्त आपण आपल्या मनाभावाने छान अशी नित्यसेवा केली पाहिजे देवाची.
ते देवापर्यंत नक्की पोचेल. तर बघू शकता मंदिर किती भारी वाटते. आणि त्याचबरोबर आज गणेश चतुर्थी पण होती, सॉरी गणेश जयंती होती आणि त्याचबरोबर अंगारकीचं मुहूर्त पण होता त्यावेळेस, म्हणून मी पण आजपासून अंगारकी चालू केलेली आहे आणि आपली चतुर्थी चालू करणार आहे, त्यामुळे आज मी अंगारकी धरलेली होती. तर मस्त अशी मी मोदक केलेले. तर माझी मोदक करायची पद्धत बघू शकता, एकदम इझी आणि सोपी, कोण पण झटकीपट करू शकतं असं. तर मी मैदा मळून घेतलेला, त्यात थोडंसं तेल आणि थोडं मीठ टाकून मैदा मळलेला आणि त्याचबरोबर खोबऱ्याचं सारण केलेलं. तर जास्तीत जास्त असंच असतं बघा आणि साधं सोपं. आता रांजणगावला गेलो का नाही असंच मोदक भेटत असतो सेम, आणि त्यात काय नाही खोबरं, इलायची आणि साखरेचं हे असतं. तर बघू शकता मोदक. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.